आता आम्ही मस्त तयार झालोय आणि आम्ही निघालेलो आहे.
घडीभर थांब गड्या तू ऐक त्याची धापर.
नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आमच्या गावामध्ये जो कार्यक्रम आहे, सप्ताह आहे, त्याचा शेवटचा दिवस आहे आणि काला आहे, तर त्यासाठी आम्ही चाललोय. काल्याचं Kirtan आहे.
मुर्दाडपणा तर राहू शकत नाही. मी एक शब्दात नेहमी सांगत असतो, अभिमान नकोय पण स्वाभिमान घाण ठेवू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण ऐका, धर्मवीर संभाजी महाराज आज जयंती आहे. गायनाचार्य संभाजी महाराज सामान्य गोष्ट नाही. इथं जी मंडळी बसली आहे, सिंहाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजावे, ती दात धर्मवीर संभाजी महाराजांची सिंहाच्या जबड्यात. रात्रीचं कुत्र भुकायला लागलं तर गडी म्हणतो, बघ कोण आहे तू, बांगड्या बघ. गेलो वेडा झालो मी, वेडा झालो. आपल्या मनाला त्याचं वेड लागलं पाहिजे. आणि एकदा महाराज त्याचं वेड लागलं, खरं सांगू का
सोनटुकलीला द्या. जय राजश्री ताई.
गायनाचार्य, वेड जर कुणाला लागत असेल तर आमचा वारकरी सोडला पण जगाच्या पाठीवर वेड लागत नाही इतरांना.
सोनटुकली.
आपल्या प्रापंचिक प्रणित घडीभर थांब गड्या तो ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया वापर, उमगाया वापर. म्हणून चार मित्रांमध्ये बसल्यानंतर आपले दोन्हीकडे मुखा फसावे, कंठी नंदा कृष्ण अवघा प्रकाश वाचून भाविका उत्तम लोक.
काव्या.
आर्याचा बॉल घेऊन आली.
तर गावी पाऊस पडलाय मस्त.
तर मी ना आता माझ्या आत्याच्या घरी आलेली आहे औदरमध्ये, तर राजगुरुनगरमधल्या औदरमध्ये. तर मागे दिसतं आहे ते घर आहे आणि त्याच्या पाठी जे आहे ते Shingicha dongar आहे. तर हा समोर दिसतो तो Shingicha dongar आणि हे माझ्या आत्याचं घर तर अगदी जवळ आहे तो जो Shingicha dongar आहे आणि त्या डोंगरावरती शिवशंकराचं मंदिर आहे. तर शिंगी शिखर असं म्हणतात. तर 1271 मीटर एवढी उंची आहे समुद्र सपाटीपासून आणि 5 गावांच्या सीमेवर मध्येच हा Shingicha dongar आहे. तर हे औदर गाव आहे आणि इथून तिकडे जायला एक 1.5 ते 2 तास पायी आपण जाऊ शकतो. तर मी आता असं ऐकलं की वरती गाडी जाते आणि त्याच्या थोडंसं पुढे आपल्याला वरती शिखर चढावं लागतं. तर खूप जण इथे ना ट्रेकिंगसाठी सुद्धा येतात ह्या शिखरावरती. तर आत्ताच ना पाऊस पडून गेला, अगदी थोडासा नॉर्मल पडला, तर मस्त वातावरण झालंय. बघा इकडं. <laughs> इथं आधी होती बरं का भरपूर आंब्याची झाडं, छोटी छोटी छोटी. तुला ओळखतं का तो? ओळखतं तुला तो? <laughs>
इकडे बघ, इकडे बघ बाबू, फोटो काढते तिथे. इकडे बघ पिल्लू, जा हात लाव. हा तसं.
चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. एक छोटासा व्लॉग मी शूट केला, जो आमच्या गावचा सप्ताह होता. 3 दिवस असतो, आज त्याचा शेवटचा दिवस होता. याच्या आधीचे 2 व्लॉग मी अपलोड केलेले आहेत, पहिला दिवस, दुसरा दिवस जो सप्ताह आहे त्याचा. तर हे व्लॉग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.